Nandurbar जिल्ह्यातील चांदशेली घाटात शनिवारी भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. यापैकी काही जणांची प्रकृती गंभीर असल्याने मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. प्राथमिक माहितीनुसार येथील चांदशेली घाटात पिकअप गाडी उलटून हा अपघात झालाय. गाडीतील लोक अस्तंबा यात्रेसाठी गेले होते. ही यात्रा संपवून माघारी परतत असताना काळाने या भाविकांवर घाला घातलाय. चांदशैली घाटातून पिकअप गाडी जात असताना चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि मोठा अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार आतापर्यंत अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण जखमी झालेत. यापैकी 10 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. त्यामुळे दुर्घटनेतील मृतांची संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. सध्या या सर्वांना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. त्यांच्याकडून तातडीने बचाव कार्य हाती घेण्यात आले. पोलिसांनी जखमींना पिकअप व्हॅनमधून बाहेर काढून उपचारासाठी रवाना केले. नंदुरबार जिल्ह्यातील चांदशेली घाटात हा भीषण अपघात झालाय. अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. 15 ते 20 जण जखमी आहे. अपघाताची माहिती मिळताच माजी मंत्री आणि आमदार विजयकुमार गावित यांनी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी जखमींची विचारपूस करून वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तातडीने उपचार करण्याच्या सूचना दिल्या. तसेच गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्याचे आदेशही दिलेत.